हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीस साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग न करता डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बघू शकता इथे मी अस्तर घेतलेलं आहे, तर बंद साईडने अस्तर घ्यायचं आहे आणि अगोदर आपण पाठीमागचा भाग टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने अस्तर घ्यायचं आहे आणि बंद साईडने मापं टाकायचे आहेत. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडेतेरा इंच. तर बरोबर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेतेरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर इथून पुढे आपल्याला शोल्डर टाकायचा आहे, तर शोल्डर आहे आपला साडेपाच इंच, मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच. तर मार्किंग केलेले आहे, इथून खाली आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे, तर मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच. तर इथं मार्किंग केलेले आहे, इथं आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर तिचा चौथा भाग होतो साडेसात आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहे साडेआठ आणि साडेनऊ इंच. ओके, तर या साडेनऊमधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि नऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याची मार्किंग करण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बंद साईडने माप टाकायचं आहे गळ्याचं, तर अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली ब्लाऊजचा खोल गळा आहे दहा इंच, तर अशा पद्धतीने दहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर हा चौकोन आखून झाल्यावरती गोल गळा, तर गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. या काटकोनात टेप ठेवायचा आहे आणि पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता आकार दिलेला आहे गोल आकार. पाठीमागच्या भागाची तर मार्किंग करून झालेली आहे, तर हा जो समोरचा भाग राहिलेला आहे इथं आपण कटोरीची मार्किंग करणार आहोत. तर अशा पद्धतीने हे अस्तर ठेवायचं आहे आणि बरोबर अशा पद्धतीने दोन रेषा आखून घ्यायच्या आहेत उभ्या, अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ओके, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा, तर त्यातून आपल्याला एक इंच कमी करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडे अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर ही जी पहिली रेष आहे इथून आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे, तर शोल्डर आहे आपला साडेपाच इंच आणि तिथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे, तर मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच. तर ही जी पहिली रेष आहे इथून पुढे अशा पद्धतीने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे गळ्याची मार्किंग. तर मार्किंग केलेली आहे तिथून खाली पुढचा गळा टाकायचा आहे, तर पुढचा गळा आहे साडेपाच इंच. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे.
ओके, तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे, तर टेप ठेवायचा आहे आणि छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत, म्हणजेच तिचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेसात आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत साडेआठ आणि साडेनऊ. तर या साडेनऊमधून अर्धा इंच कमी करायचा आहे आणि साडे अकरा इंचाला मार्किंग केलेले आहे, तिथं अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि नऊ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि कटोरी काढण्यासाठी अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे. तर वरच्या साईडने देखील अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अर्धा इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने मुंड्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर कटोरी काढण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि याचे निम्मा घ्यायचा आहे. तर हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून खाली अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढच्या गळ्याला गळ्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे. पाऊण इंचाला मार्किंग करायचं आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच कटोरी काढायची आहे. ओके, अशा पद्धतीने. तर ही जी दुसरी रेषा आहे इथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि सर्व उभी रेषा आखून घ्यायची आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे तिरका आणि साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि आखून घ्यायचा आहे. तर हा बिंदू आणि हा बिंदू जोडून घ्यायचा आहे. ओके, तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याच्या निम्म घ्यायचा आहे, म्हणजेच फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून खाली दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता कटोरीची देखील मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने पाठीमागचा भाग आणि कटोरीची मार्किंग करून कटिंग करून घेतलेली आहे. तर क्रॉसपट्टी काढण्यासाठी हे जे उरलेलं कापड आहे कटोरी काढलं काढून झाल्यावरती हे जे उरलेलं कापड आहे हे घ्यायचं आहे. अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे तर एका साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि एका साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे, साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि दुसऱ्या साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे. तर क्रॉसपट्टी काढण्यासाठी क्रॉसपट्टी काढण्यासाठी तिचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेसात आणि त्यात दीड इंच ॲड करायचे आहे साडे आणि नऊ. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि नऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर एका साईडने अडीच आणि एका साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. बघू शकतो अशा पद्धतीने. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे आणि थोडासा मासोळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी काढून झाल्यावरती हे जे उरलेलं अस्तर आहे यामध्ये आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत, मार्किंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी हे अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने मापं टाकायचे आहेत. तर बाहीची लांबी आहे तीन इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत चार. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून वरती छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने साडेसात इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर बाहीला आकार देण्यासाठी हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याच्या निम्मा घ्यायचा आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून पुढे पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. तर डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती कटिंग करून घ्यायचे आहे. तर इथून पुढे सरळ कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आतल्या साईडची देखील कटिंग करून घ्यायची आहे, मार्किंग केलेले आहे त्यावरतीच. तर बघू शकता बाहीची देखील कटिंग करून झालेली आहे. ओके, पीस घ्यायचा आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि जरा थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. साईडच्या कडेने मी अशा पद्धतीने बाही ठेवत आहे. इथं ठेवत आहे क्रॉसपट्टी आणि कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कटिंग केलेली आहे, म्हणजेच अस्तरवरती कटिंग केलेली आहे पेपर कटिंग न करता. सो तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.